माझं नाव गणपत नंदाराम कदम जिल्हा रत्नागिरी तालुका खेड गाव खेळणे चिपळूणच्या शेजारी ते माझा एकोणीस सोळा पाच बत्तीसला जन्म झाला आणि शिक्षण पुण्यामध्ये झालं चौथीपर्यंत पुण्या हे झाले त्यानंतर सातवीपर्यंत बॉम्बेला झाले गरीबी असल्यामुळे थोडंसं शिक्षण घेता आलं नाही पुण्यामध्ये कुठल्या शाळेमध्ये शाळेमध्ये होतो मेंट्रो हॉस्पिटल दोन वर्ष त्यानंतर जेल समोर सेंट्रल स्कूल समोर तिथे होतं त्याच्यानंतर ग्रँड रोड मुंबईला त्याच्यानंतर आंध्रा पाली इथे सातवीपर्यंत आणि पुढे हो शिक्षण याची याचीवढे ऐपत नव्हती त्यामुळे मग शिक्षण घेता आलं नाही सातवी फायनलपर्यंत पुढे एकोणीसशे बावन्नमध्ये गव्हर्मेंट असलं कामाला वरचारच म्हणून घ्या हो आणि त्रेपन्नमध्ये मग हे ट्रिक्स सब सब डिव्हिजन सेंट्रल बिल्डिंग इथे कामाला आलो त्रेपन्नमध्ये आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मजूर होतो तिथपर्यंत त्याच्यानंतर सत्तावन्नमध्ये मी वायरमेंट परीक्षा पास झालो आणि मला वायर ट्रिकलाची जागा मिळाली त्यानंतर एकोणीसशे पासष्टमध्ये मी डिप्लोमा केला आणि इलेक्ट्रिक सुपरवायझरची परीक्षा पास झालो त्यानंतर लिप मॅकॅनिकलचा कोर्स केला मग लीप मॅकॅनियलचे तुम्हाला पोस्ट मिळाले आणि मोरद देसाईपासून देसाई महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हापासून मी वे आर पी ड्युटीला होतो कौन्शिलर आणि जेव्हा आणि ते कौन्शिल बंद झाले आणि नागपूरला गेले त्यानंतर मग ड्युटी बंद झाली मग ससून हॉस्पिटल तर मग ससून हॉस्पिटलमध्ये इलेक्ट्रिक इंजिन म्हणून काम करत होतो तीस वर्ष चाळीस वर्ष बेचाळीस वर्ष दोन महिने सर्व्हिस जाणं मागलं आणि त्यानंतर रिटायर झाला सामाजिक कार्यामध्ये एकोणीसशे मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्रांतवाडीमध्ये आले होते आणि मग तेथे मतदान कसं करायचं आहे काय करायचं याविषयी मिटिंग झाली आणि तेव्हा आम्हाला माहिती आहे की हे बाबासाहेब आता आम्हाला माहीत होतं बाबासाहेब म्हणजे कोण मग त्यानंतर आय आश्रमला दोन सभेला पाहिलं बाबासाहेबांना विश्रांत तोडलेलं म्हणजे प्रत्यक्षात आणि आहे श्रम म्हणजे स्टेजवरती दोन्ही पाहिलं या यापासून मग चढेला सुरुवात केली लोकांना एकत्र करणं त्यांना समजावून सांगणे समाजाच्या आड अडचणी सोडवणं हे कार्य चालू केलं त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये बुद्धशेवक मंडळाची स्थापना केली इथे आता समोर घ्यायला घडचं तिथे बुद्ध बुद्धशेवक मंडळ तुम्हीच बुद्धविहार म्हणलं तुम मग तिथून मग लोक जमा झाले त्यानंतर मग एकोणीसशे एकाहत्तरमध्ये कामगारांचे प्रश्न सोडवणे बारा दिवस उपोषण केलं आपले कलेक्टर कचऱ्यासमोर बाबासाहेबांचा पुतळा आहे तेथे बारा दिवस उपोषण त्यावेळेस मोहनदार या व्यापार मंत्री होते त्याने ते उपोषण आमचं प्रश्न सुटल्यानंतर सोडवला चळवळ म्हणजे फार लोकांचे पुढे चळवळ म्हणजे एकदम अगदी वचन दिलं म्हणजे शब्दाप्रमाणे आताची चळवळ दिसून नाही आहे कारण मी चळ चळवळीमध्ये काम करायचो त्याच्यानंतर ज्यावेळेस बॉम्बेला रिपब्लिकन पक्षाचं अध्यक्ष घोषित करायचं होतं त्यावेळेस बाळासाहेबांनी राधा ढाले यांना अध्यक्ष करावा म्हणून सी आग्रह धरला पण त्यांना अनेक समाज कार्यकर्त्यांनी विरोध केला आणि मग तिथून पक्ष फुटला मग बाळासाहेबांनी भारी बहुजन सण काढलं आठवल्यांनी रिपब्लिकन पक्ष हे चालवलं त्याच्यानंतर पुढे मी पुणे शहराचा उपाध्यक्ष होतो आठवले गटाचं कार्य करत होतो परंतु आठवलेसारखं सारखं या पक्षामधून त्या पक्षामध्ये जायला लागल्यानंतर काही कार्यकर्ते आम्हाला नावं ठेवावं लागले त्या मी ते पद सोडून दिलं म्हणजे असं ते, ते, ते समाजकार्य होतं त्यानंतर मग मी त्या लोकांची सेवा करायचो कोणाच्या आड अडचणी सोडवायचो असं कार्य चालू होतं माझं शेवटपर्यंत ससून लोकांची खूप सेवा घ्या हजार दोन हजार लोकांची सेवा केली गरीब लोक यायचे तर त्यांचे एक्सरे वगैरे काढण्याकरता पैसे नसायचे मग डॉक्टर लोकांच्या ओळखी असेल त्यांना सांगून त्यांचे कामं करून द्यायचं पोलीस लोक यायचे पोलीस श्लोक येऊन सांगताना सुट्ट्या मिळत नव्हतं तर ते यायचे मग त्यांना साहेब सांगून मग थोडं वजन होतं आपलं त्यामुळं सांगून ते कामं करायचं म्हणजे असं लोकांची सेवा करायचं जेवढं तेवढं काय कुटुंबाविषयी काय सांगणार तुमचं लग्न झालं एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मग ते लग्न झालं इथे झालं पुण्यामध्ये काय माझे मेसेज होते त्याचे वडील अमिनेशन फॅक्टरीमध्ये कामालं होते आणि hmm. ते तर रेंजला राहिलो होते hmm. रेंज सर्वच खोटं hmm. आणि आम्ही इथेच राहिलो होतो एकोणीसशे hmm. सव्वीसपासून आम्ही इथे राहिलो होतो hmm. तेव्हा ही जागा नैरवण मेहतामन पारसे hmm. लष्करमाग hmm. त्याचे होते hmm. आणि त्यानंतर राजेश ही जागा विकत घेतली आणि मग त्याने घरं लोकांच्या तोडून टाकलं आहे <स्था> आणि माझं लग्न झालं आणि मग मा मला तीन मुले आणि दोन मुलगी आहे <स्था> तर एक मुलगी आहे दावफुले ते तेव्हा आपपरेट आहे तिथे या तिथे रिटायर झाले तिचे मेसेस सब इन्स्पेक्टर होते आणि मुल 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 दुसरे मुलगे जे दिले ते कल्याणमध्ये जाधव म्हणून आणि थोरले मोहिते म्हणून यांना दिले आणि तिसरे मुलगे तर लोणाळ्यामध्ये दिले कांबळे म्हणून थोरला मुलगा बी कॉम झालं त्यानंतर त्यांनी इलेक्ट्रिक इंजिनिअरची परीक्षा दिली ते झालं आणि तो कॉन्ट्रॅक्टर कामं घेतो दोन नंबरचा मुलगा वारला माझे मेसेस वारल्यानंतर एक वर्षाने मुलगा वारला तो आत्ताचे कार्यकर्ते म्हणून काम करतात त्यांच्यासाठी काय सांगाल तुमचा अनुभव खूप जुना आहे कार्यकर्त्याला आताचे कार्यकर्ते म्हणजे काय की फक्त वर्गनी मिळव आणि जयंती करणं आम्ही जयंती करायचो स्वतःचे पैसे हजार हजार दोन दोन हजार रुपये घालवायचो ते करोनापर्यंत आम्ही जयंती करायचो चौकामध्ये नंतर जयंती बंद झाले तेपासून आम्ही जयंती करायचं बंद केलं त्यानंतर आम्ही दरवर्षी शरबत वाटप करतो दरवर्षी जयंतीला आता नवीन कार्यकर्ते म्हणजे गाय वर्ग जमा करतं लायटिंग करतं डी जे लावतं आणि नाचगाणं करून त्यांनी पैसा उडवतात बाकी काय करत नाही समाजकार्याचं त्यांना काही घेणं फक्त एकच दिवस जयंती समाज समाजकार्य काय करायचं कसं करायचं किंवा कोणाला मदत कशी करायची हे नवीन पिढीला जयंतीच्या वेळेस एकत्र येतात मग जेव्हा निवडणुकीची वेळ येते तेव्हा मग आपला माणूस किंवा आपल्या पक्षातला एकही एक आमदार खासदार निवडून येत नाही मग याला काय म्हणायचं त्याला कारण आहे त्याला कारण म्हणजे काय आहे की आम्ही मंडळामध्ये एकत्र आहोत पण आमचे मन स्वच्छ नाहीत आम्ही इथे हो मानतो परंतु पाठीमागे आम्ही मत देत नाही याला कारण म्हणजे चिरमिर चिरे मिरे झाले ते संपलं म्हणून आपलं मनुष्य निवडून येत नाही पण काही पैशांसाठी आपलं मतदान विकल्या जातं असं म्हणायचं हा मग तेच सांगायचं ते सांगितलं मी तुम्हाला चिरेमिरे मिरे घेतलेली काम संपलं आज इथे वाडीमध्ये इथं भीमनगर आहे इथे साडेतीन हजार मतदान आहे साडेतीन हजार आपला आपल्या लोकांचा इतर समज वेगळा आहे परंतु इथून नगर सगळं निवडून येत नाही चव्हाण चाळा आणि विश्रांतवाडी एकशे से बारा सेहेचाळीस हे अडीच हजार मतदान आहे परंतु आपलं मनुष्य निवडून येत नाही आपल्यामध्ये काय होतं की बाळासाहेबांचं मनुष्य उभा राहिला की आठवल्याचं मनुष्य उभा राहतं हे आपल्यामध्ये नाही पाहिजे बाळासाहेबचं जिथे ते उभा राहिला असं तिथे आठवल्याने उभा करू नये आठवल्याचं जिथं असेल तिथं बाळासाहेबांनी करू नये तर काहीतरी मतं भेटतील आणि लोक आपले पुढं जातील असं मला वाटतं कारण इथून सात नगर चौक आम्ही निवडून दिलं पण तो पुढे आहे एकसुद्धा निवडणारा नाही म्हणजे असं होतं समाजामध्ये आणि नगरसेवक निवडून दिले की ते काम करत नाही काय माझे नगरसेवक आहे ते काय फक्त ते निवडून आले नंतर दरवर्षी निवडणुकीला उभे राहतात पडतात तुम्ही जर काम केलं नाही तर लोक तुम्हाला साथ देणार कसे पण त्या अजून निवडणुका लढ लढवतात आता जो सात सात वेळा जरी पडले तरी अजून निवडणुका लढवतात दिसते आता याचे जे वडर समाजाचं मनुष्य निवडून येतं वडर समाजाची बाई निवडून येते आपलं गाणं निवडून येऊ शकत तर त्याला हेच कारण आहे म्हणतात की संविधान खरं संविधान हे लोक असे म्हणतात त्याच काय आहे की जे सुशिक्षित लोक आहेत हे असं काम मानतात हे लोक का याला कारण आपल्या लोकांमध्ये एकही नाही हे आपल्या लोकांमध्ये नेते आहेत किंवा जे फुडारी आहेत खासदार आहेत आता चार खासदार झाले होते आपले काय केलं चार जरा एका खासदाराला एका वर्षाला एक कोटी खर्च करायचं चार खासदाराने जर चार कोटी जर खर्च केला असते तर किती गरीब लोक असं झाले असते पण करत नाही ते फक्त आपल्याची खुर्ची कशी टिकवायची एवढं त्यांचं आहे गव्हर्मेंट जर तुम्हाला वारसाला देते एवढं खर्च करण्याकरता तर तुम्ही करायला पाहिजे तुम्ही का खर्च करत नाही तो तुम्ही गव्हर्मेंटला परत करता समाजकार्य काहीतरी बरीव करायला पाहिजे आता बाबासाहेब होते बाबासाहेब काय कोणाचा एक पैसा घेत नव्हते ज्यावेळेस सिद्धार्थ कॉलेज बांधायचं होतं त्यावेळेस बॉम्बईमध्ये त्यांनी एक कमिटी स्थापना केली आणि कमिटी स्थापना करून प्रत्येकाकडून कर एक एक रुपये त्यावेळेस त्यांनी हे केलं तर त्या कमिटीने गिरणी कामगार एक हजार कि गिरणी कामगार होते एक रुपया जर धरलं तर एक हजार रुपये द्यायला पाहिजे होते पण दिले की ते सातशे रुपये म्हणजे गिरी गिरळी कामगारांनीसुद्धा बाबासाहेबांना मदत केले नाही आणि मग बाबासाहेबांनी काय लिहिलं ती कमिटी कमिटीने पैसे काय केलं काय नाही काय माहीत नाही म्हणून बाबासाहेबांनी काय ते कमिटी बरखास्त करून टाकली आणि मग त्यांनी काय केलं बौद्ध पंचायत बौद्ध पंचायत म्हणून प्रत्येक गावाला त्यांनी काढले की ह्या गावाला एक वेगळा नंबर त्या गावाला वेगळा नंबर असं बौद्ध पंचायत की त्या गावातल्या लोकांनी पैसे जमा करायचे आणि तालुक्याला द्यायचे तालुक्याने जमा करून जिल्ह्याला आणून द्यायचे म्हणजे असे त्यांनी मग त्या सुरुवात केली आणि मग ते सिद्धार्थ कॉलेज तयार झालं बाबासाहेब म्हणायचे नाही बरोबर आहे मग पुढारी लोकांनी धोका दिलाही बरोबर आहे बाबासाहेब काय म्हणायचे की मा माझ्या पाठीमाग कोणी नाही आहे माझी सावले फक्त माझ्या पाठीमागे मग बा काय आहे तर इतके पुढारे फुटले आहे आता हे ना शिक्ष आपले दादासाहेब गायकवाड एक काँग्रेसला धरून होते काँग्रेसला धरल्यानंतर त्यांनी काय केलं काँग्रेसनं ते युती केले त्यामुळं काय इथून एक नगरसेवक निवडून आला आहे भाऊसाहेब चव्हाण म्हणून युती निवडणं आणि ते पहिले आपल्या समाजाचे महापौर झाले भाऊसाहेब चव्हाण त्याच्यानंतर जी गळती लागली ती लागली आता त्यानंतर आता डॉक्टर सिद्धार्थ झेंडे यांना लोकांनी उचलून धरले ते उपमहापौर महापौर झाले परंतु ते समाजाचे काम करायचं म्हटलं तर नुसत्या आश्वासन घ्यात काय उपयोग नाही कारण मी स्वतः त्यांच्याकडे पाच सहा वेळा गेलो होतो बुद्ध व्याहार करतं की हे बुद्ध व्यहार नाही हं हे एक दुसरीकडे व्हावं तर तुम्ही काहीतरी प्रयत्न करा परंतु त्यांनी शेवटपर्यंत मला प्रयत्न नाही केले शेवटी ती जागा मिळाली आता तिथे बांधकाम इथे झालंय विहार बुद्धविहार समोरच बुद्ध काम आहे ते आणि ते बुद्धविहार बुद्ध ते शिफ्ट होणार आहे म्हणजे एवढं आपण प्रयत्न केला दुसरं काही केलं नाही तुम्ही आता नव्वद मध्ये आलात म्हणजे नव्वद वर्ष झाले अजूनही म्हणजे तुमची तब्येत व्यवस्थित आहे म्हणजे तुम्ही हे समाजकार्य करता किंवा विहाराची कामं करता तिथून मिळते काय सांग काय की दर बुधवारी मी विहारामध्ये जातो जरी मला चालवत नाही तरी मी जातो आणि तिथे काय कधी कार्यक्रम असतात विहारामध्ये लोकांचे कोणाच्या अनेक दुःखाचे कार्य असतात सुखाच्या असतात त्याच्यामध्ये सहभाग होतो आता समाधामध्ये गेल्यानंतर काय होतं की आपलं मन जे आहे ते थोडंसं हे होतं मग समाधान जे आपण एकल कोंड्यासारखं बसतो किंवा पुस्तक वाचत बसतो किंवा काय लिहित बसतो तर त्याच्यापेक्षा तिथे गेलं की थोडं आनंद आनंद वाटल्यासारखं होतं आपण चार शब्द ते लोकांना सांगितलं लोकांचे चार शब्द आपण ऐकलं की ते काय बोलतात कशावर बोलतात कुठल्या विषयावर बोलतात काय तर त्या आपल्याला बोलता येतं आता प्रवचन जे प्रवचन देतात तिथे वर्ष वाचलं तर त्यावेळेस आम्ही वर्ष वाचलं प्रवचन कारण मी अध्यक्ष असताना प्रत्येक वर्ष वर्ष आम्ही करायचो जेवण लोकांना घालायचं तर प्रत्येक समजा एखाद्याने विषय घेतला तर त्या विषयावरच बोलायला पाहिजे आता जम्बूद्वीपामधले श्रीरत्न हा एक विषय एक प्रोफेसर बाई होते केंद्रीय शिक्षिका प्रोफेसर केंद्रीय शिक्षिका त्यांनी हा जवळजवळ चार पाच वेळा हा हा विषय त्यांनी सांगला परंतु मला असं म्हणायचं जम्बोद्वीपामध्ये जे श्रीरत्न आहे ते कोण श्रीरत्न म्हणजे कुठल्या स्त्रिया आणि त्या स्त्रिया श्रीरत्न झाल्या कशा तर याचं त्यांच्या नावही कोणी सांगत नाही आणि त्याच्यावरती बोलत सुद्धा नाही फक्त श्रीरत्न मग असं झालं तसं झालं मी मिश्र जसे असते तसं नाही बोलायला पाहिजे जो विषय घेतला त्याच्यावरती बोलायला पाहिजे आता जम्बूमात श्रीरत्न म्हटल्यानंतर जम्बूद्वीपामध्ये बौद्ध धम्माच्या ह्याच्यामध्ये तीनशे एकोणचाळीस स्त्री आहेत तीनशे एकोणचाळीस स्त्रिया ते मी दळे म्हणून त्यांनी ते टिंगरेनगरला राहतो ते सत्व म्हणून त्याने माशी काढतात दर आठवड्याला मी त्यांना म्हटलं होतं की हे माझे एवढे छापून द्या म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये त्यांना काय अडचण आली त्याने दे, दे आता बोधिसत्व आणि बुद्ध तर सत्व कोणाला म्हणायचं आणि बुद्ध कोणाला म्हणायचं हा एक मोठा प्रश्न आहे सत्व म्हणजे बुद्धाने किती अवतार घेतले जन्म घेतले हे सांगायला पाहिजे तु मग ते डायरेक्ट झाले का हे सांगायला पाहिजे तर बुद्धाने बुद्ध होण्याकरता सिद्धार्थाने बोधिसत्व त्याने पाचशे त्रेचाळीस जन्म घेतले आणि त्यानंतर ते बुद्ध झाले आणि त्याला तुम्ही पुरावा द्या ना पुरावा द्या हे खरं आहे का खोट आहे बोलताना चार लोक आपण जसं बोलतो तसा अनेक जण अभ्यास असतात आपणच अभ्यास असं नसतो अनेक लोक अभ्यास असतात अनेक लोक अभ्यास करतात आणि त्याच्यावर चर्चा करतो आपण काय बोलतो काय नाही काय निरीक्षण करणारे असतात तर असं समाजामध्ये आहे hmm. तुम्ही आता सध्या काका घरामध्ये एकटेच असता फॅमिली नाही आता मी hmm. जवळजवळ दोन हजार अठरापासून एकटाच आहे म्हणजे hmm. माझे पाय दुख पोटर दुखतात hmm. त्यामध्ये मी आता समाजकार्य सोडून दिले म्हणजे पुन्हा इकडे तिकडे जे विहाराला प्रत्येक जायचं बाहेर ते सोडून दिलं होता फक्त इथे विहार इथेच जातो आणि काय असेल तू पाहतो काय आणि एकटंच असतो ते जेवणा जेवण वगैरे मी स्वतः हाताने बनवतो आजही नव्वद स्वतः कळतं ते छोटी सिलेंडर आहे तर त्याच्यावर ते बनवतो कसं आहे आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण स्वतः करायचं कोणाला त्रास नको आता मा एक सुनबा आहे माझा मुलगा वार त्याचे दोन नावतो आहेत माझे तर इथे खाली नवीन बिल्डिंग झाले नवीनच नवी नवी एकदम तर तिथे घर तिथे राहते ती कधी कधी येते जाते काय दुसरा मुलगा का आहे तो येते वरते राहतो धन्यवाद <laughs> केलं आज नव्वद वर्षी तुम्ही स्वतःच्या हाताने सगळं सर्व काम करता आणखी तुम्हाला दीर्घ आयुष्य लागो हीच प्रार्थना त्याबद्दल आपण मला धन्यवाद द्यावे